नमस्कार महाराष्ट्र, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कौसे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. आता दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखाचे विमा कवच. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही संकल्पना. दहीहंडी एक पारंपरिक मराठी सण आहे, जो विशेषतः महाराष्ट्रात गोपाळकाला किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी साजरा केला जातो. हा उत्सव भगवान श्रीकृष्णाच्या बाललीलांशी संबंधित आहे. दहीहंडी सणाच्या दिवशी युवकांचा एक मोठा समूह, जो गोविंदा पथक म्हणून ओळखला जातो, एकमेकांच्या खांद्यावर चढून मानवी पॅरामिड तयार करतो. या पॅरामिडच्या शिखरावर पोहोचून ते लटकवलेल्या दहीहंडीत भरलेले दही, लोणी, तूप किंवा इतर खाद्यपदार्थ फोडतात. यासाठी कौशल्य, शारीरिक तंद-, तंदुरुस्ती आणि एकमेकावर विश्वास आवश्यक असतो. गोविंदाला सुरक्षा मिळावी म्हणून महायुती सरकारने एक चांगले पाऊल उचलत दहीहंडी उत्सव आता सुरक्षित होणार असल्याची हमी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला आता पंच्याहत्तर हजार गोविंदांना दहा लाखाचे विमा कवच सुद्धा मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे. या घोषणेने दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदा बाळ गोपाळांनी महायुती सरकारचे अभिनंदन केले. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि इतर अनेक शहरांमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
सध्या या उत्सवात मोठ्या प्रमाणात स्पर्धा आणि बक्षिसे देखील दिली जातात, ज्यामुळे युवकांचे उत्साह आणि जोश निर्माण होतात. तर मित्रांनो, बातमी कशी वाटली अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. धन्यवाद.